करणार आहे. ड्रोन सुद्धा उभी आहे.
Mera Bharat Samachar मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत
थोडे एक, एक घंट्यासाठी, एका तासासाठी थोडी जागा मोकळी करा.
आझाद मैदानामध्ये आणि आपण
पाऊस येण्याच्या आत मंडप उभा राहणार आहे, पुन्हा आपल्याला बसायला जागा आहे लगेच.
छत्रपती शिवाजी महाराज की. चला पाठीमागे सरा. अरे चला पाठीमागे, शिस्तीचं पालन करतो तो मराठा. चला सरा पाठीमागे, दोरीच्या पाठीमागे चला, हळूहळू हळूहळू चला. आपल्याला इथं वॉटरप्रूफ मंडप टाकायचा, आपलीच व्यवस्था आपण करतोय, आपल्यासाठीच ती सोय आहे. चला बरं स्वयंसेवक, चला हळूहळू सरा पाठीमाग, चला चला चला, दोरी घ्या पाठीमाग, चला सरा पाठीमाग, सरा पाठीमाग, हळूहळू सरा सरा पाठीमाग, दोरी धरा, चला पाठीमाग, चला
काय सांगाल दादा, मराठा एकत्र आलेला आहे
हॅलो हॅलो, आवाजाकडे लक्ष द्या सगळ्यांनी, सर्वांनी आवाजाकडे लक्ष द्या.
स्वयंसेवक तुम्ही
आपल्या दादांच्या आमरण उपोषणाचा चौथा दिवस आहे. आपल्याला सगळ्यांना दादांची काळजी घ्यायची आहे. जेवढे लोक मैदानावरती आहेत त्या सर्वांनी बाहेर जे आपले बांधव आहेत त्यांच्यापर्यंत मेसेज पाठवायचा आहे.
ए भैया, ए चष्मावाले, दोरीच्या खालून तिकडे.
आपण सर्वांनी शांत राहून दादांच्या प्रत्येक सूचनेचं तंतोतंत पालन करायचं आहे.
चला
या ठिकाणी आपण दादांना सपोर्ट करण्यासाठी आलेलो आहोत. दादांच्या प्रत्येक सूचनेचं आपण सगळ्यांनी अत्यंत गांभीर्यपूर्वक पालन करायचंय. आताच दादांनी आपल्याला सांगितलं आहे, पोलीस बांधव असतील, मुंबईमधले स्थानिक नागरिक असतील, पत्रकार बांधव असतील, या सगळ्यांना जेवढी मदत करता येईल तेवढं आपण करायचे आणि सगळ्या शिस्तीचं पालन करायचं आहे. आणि मंडप उभारणीचं काम सुरू आहे. कृपया मध्ये जे काम करतायत बांधव त्यांना अडचण निर्माण करू नका.
इथले
ए भैया, धरा बरं साखळी धरा तुम्ही.
आणि समोरच्या टी मध्ये थांबा, एक माईक बंद ठेवा.
ए भैया, धरा साखळी धरा, धरा साखळी. ए ए पुढे चाललेले, ए धरा साखळी धरा, धरा साखळी धरा ना, धरा ना, चेन धरा, धरा साखळी धरा इथून तिथून
हा एक दादा एक मिनिट. आणि आपला जो डी झोन आहे इथे
धरा. उभे राहिलेले. ए भैया, साखळी धरा,
हे दोरी
बंद करावा.
धरा साखळी.
इथे फक्त माध्यमांचे माध्यमांचे प्रति
एकमेकाच्या हाताला धरा, धरा हाताला एकमेकाच्या, धरा हाताला साखळी धरा, धरा साखळी
दादा एकच मिनिट हा दादा, परत दोरी धरा, चला परत दोरी धरा आणि चला सगळे बाहेर चला. हे धरा, चला ओके, धरा दोरी, चौकन पूर्ण केला, एकही आता आत जाणार नाही हा. काळजी घ्या.
धरा,
आपल्याला संध्याकाळी पाऊस आल्यानंतर, दिवसभर पाऊस आल्यानंतर या ठिकाणी व्यवस्थित बसता येईल. आणि आता सूचना ज्याप्रमाणे मांडली, आपण काय म्हणतो, हम सब पाटील, मग
हॅलो
धरा साखळी धरा पहिले.
प्रत्येकाची जबाबदारी, एक मिनिट हा, प्रत्येकाची जबाबदारी आहे.
सर एक मिनिट, एक मिनिट, माईक बाकीचे बंद ठेवा. त्या डी झोन मध्ये जेवढे आहेत त्यांनी स्वतःहून कोणीही कृपया फोटोसाठी आग्रह धरायचा नाही. हात जोडून कळकळीची विनंती, फक्त मीडिया कर्मी इथं थांबतील, माध्यम प्रतिनिधी थांबतील, बाकीचे जे सगळे आपले बांधव आहेत त्यांनी आताच्या आता हा डी झोन रिकामा करायचा आहे.
कृपया या ठिकाणी स्वयंसेवकांनी ऍक्टिव्ह व्हावं सगळ्या आणि आपलं कर्तव्य जिथे आहे तिथंच आपण कार्य करावं.
प्रत्येक वेळी आम्ही मराठा आंदोलकांना विनंती करत असतोय की प्रशासनाला सहकार्य करा, पोलिसांना सहकार्य करा.
फोटो आपण नंतर काढू, आता कोणी फोटोसाठी आग्रह करू नका.
पण आता आम्ही पोलिसांना आणि प्रशासनाला विनंती करतोय की आमच्या मराठा बांधवांना तुम्ही सहकार्य करा, अडचणीत आणू नका, वेगवेगळे गुन्हे जाणीवपूर्वक अडचणीत आणण्याचा प्रयत्न करू नका.
मैदानावर दिल्या जाणाऱ्या प्रत्येक सूचनांचं पालन करायचं आहे. तसेच बाहेर जे बांधव आहेत रस्त्यांवरती त्यांना आपण मेसेज द्यायचा आहे की आपण सगळ्यांनी व्यवस्थितपणे बातम्या पहा.
आज आमची पोलीस भरतीच्या मुलांची अशी अवस्था आहे.
दादा जे सूचना देत आहेत त्या सूचनांचं आपण तंतोतंत पालन करायचं आहे, तरच आपण दादांचे खरे मावळे आहोत.
आता इथून पुढे असं झालं नाही पाहिजे.
ही गोष्ट आपण लक्षात घ्यायची आहे.
आणि लोक भावनिक होत आहेत, त्यामुळे हृदयविकार कधी येतो?
आपल्या सगळ्यांना अभिमान आहे की आपण चार दिवसापासून दादांच्या सोबत आहोत आणि जोपर्यंत दादा सांगत दा-, दादा इथे तोपर्यंत आपण इथे आहोत.
मनापासून प्रयत्न करत असल्यानंतरच. मनापासून लोक प्रयत्न करतात, अन्न मिळत असून सुद्धा खात नाहीये आणि भावनिक होत आहेत. तर ही तिसरा प्रसंग असा घडू नये हीच अपेक्षा आहे आमची.
त्यामुळं काही अडचण नाही, एकदम सगळ्यांनी व्यवस्थित राहायचंय, चांगला संवाद करायचा आहे. इथले जे स्थानिक मुंबईकर आहेत ते सुद्धा आपल्याला खूप सहकार्य करत आहेत. नवी मुंबईतून तसेच ठाणे या भागातून आपल्याला सगळे बांधव खूप सहकार्य करत आहेत. त्यामुळं आपण देखील अत्यंत सौहार्दपूर्ण मैत्रीपूर्ण वातावरणात या ठिकाणी राहायचंय. आपले दादा आपल्यासाठी संघर्ष करतायत. कृपया आता फोटो का-, काढण्याचा आग्रह करू नका. आणि शाहीर या ठिकाणी प्रेरणादायी असा पोवाडा या ठिकाणी सादर करणार आहेत.
नाही नाही कोणताही.
सांगता तुम्ही, पण तसं नाही दादांना आम्ही
शाहीर प्रदीप भुसारी आणि पहिल्या दिवशी ज्यांनी शायरी सादर केली ते शिवशाहीर अरविंद घोगरे पाटील इथे आहेत.
पुढे आता दादाचा आदेश अंतिम राहील. पण सरकारने जर अजून जर नाही ऐकलं, जर नाही केली तर याच्या पुढे काय होईल?
ही डी झोन का रिकामा होत नाही? स्वयंसेवक डी झोन का रिकामा करत नाहीत आपण?
याला हे मराठा समाज जिम्मेदार राहणार नाही, याला फडणवीसच जिम्मेदार राहील.
डी झोन कार का रिकामा होत नाही?
कोणतं जे आंदोलन केलं मराठा समाजाने ते शांत चित्तानच केलं, उद्रेक कोठेही केला नाही समाजाने.
मला हाताला धरून बाहेर काढायला लावू नका, हात जोडून विनंती आहे. आपण हे सात आठ चार दिवसापासून हे सगळं चित्र बघतोय.
पण आज आमच्या अण्णाची गाडी, अण्णा घेऊन इकडे गाडी आली, पोलीसवाल्याने स्वतः रोखली, बीडच्या बांधवाला मारलं, त्या पोलिसवाल्याने लोटलं, त्या बांधवाचं डोकं त्या पोलीसवाल्याला विचारलं का, तर मला फडणवीसाने सांगलं.
इथे दादांना इन्फेक्शन होऊ नये याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. डी झोन स्वयंसेवक बांधवांना विनंती आहे, या ठिकाणी पत्रकारांच्या व्यतिरिक्त आणि दादांची काळजी घेणाऱ्या व्यक्तींशिवाय कोणीही थांबू नये.
आज त्या पोलीसवाला मला माझा त्याचा प्रूफ आहे, फेसबुक लाईव्ह माध्यमातून मी त्याचा फोटो सुद्धा घेतलेला आहे. त्या भाषेत डायरेक्ट म्हणला तो की फडणवीसानं मला आदेश दिला असा म्हणला. मग का कोण याला जिम्मेदार आहे? सरकार जिम्मेदार आहे, त्याला मराठा समाज जिम्मेदार नाही.
या ठिकाणी हात जोडून विनंती आहे, शाहीर पोवाडा सुरू करतायत, स्वयंसेवकांनी ऍक्टिव्ह व्हायचे आणि सगळे जे आपले बांधव आहेत त्यांना डी झोनच्या बाहेर उभं राहण्यासाठी या ठिकाणी आपण या ठिकाणी हे करायचंय.
हे पूर्ण तुम्ही माहिती घ्या.
एकदा मैदानाच्या बाहेर उभे असलेल्या सगळ्यांना विनंती आहे, शाहिरांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की लढेंगे जीतेंगे,
जय. हम सब जरांगे,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
कोण म्हणतो देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही,
हा आता घेतल्याशिवाय राहत नाही असं नाही म्हणायचं, घेतल्याशिवाय जात नाही. थोडा बदल करायचा आपल्याला, लक्षात आलं? कोण म्हणतो देत नाही,
घेतल्याशिवाय जात नाही,
कोण म्हणतो देत नाही,
घेतल्याशिवाय जात नाही.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की लढेंगे जीतेंगे.
जय. हम सब जरांगे.
मनोज दादा.